तर खूप छान वाटलं की इथे वेल एज्युकेटेड आणि समाजकार्यामध्ये स्वतःला झोकून प्रामाणिकपणे काम करणारे, फुले शाहू आंबेडकर विचारावरती स्वतःही चालणारे व इतरांनाही प्रबोधन करतात की तुम्ही चालावं. खरोखर ज्याला कान आहेत त्याने ऐकावं आणि हिंमत असेल त्यानेच कृती करावी. कारण समाजकार्य माझ्यासाठी हे एका युद्धभूमीसारखं आहे. समाजकार्य हे आरशासारखं असलं पाहिजे आणि त्या समाजकार्य करण्यासाठी आधी स्वतःचा निर्णय असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपल्याला समाजकार्य नेमकं काय करायचंय याचा जर अभ्यास करायचा असेल तर माझ्या अभ्यासानुसार किंवा आत्तापर्यंत आलेल्या अनुभवानुसार मला असं वाटतं की आपण आपला इतिहास जाणला पाहिजे. जर आपल्याला आपला इतिहासच माहीत नसेल तर आपण भविष्यावर बोलून काहीच उपयोग नाहीये आणि आपल्याला वर्तमानामध्ये सुद्धा डिस्कशन करून काहीच मिळणार नाहीये. कारण जर आपलं बेसिक, ज्याला आपण आपला इतिहास म्हणतो, तोच जर माहीत नसेल, मुळात म्हणजे आपलं ज्ञान किंवा आपली मुळं, वनस्पतीचं उदाहरण घ्या, जर त्या मुळाला व्यवस्थित खत पाणी नसेल तर ते झाड जास्त दिवस टिकणार नाहीये. त्याचप्रमाणे आपण समाज कार्य जेव्हा हातात घेतो, कुठलीही योजना किंवा एखादं काम आपण घेतोय समाज प्रबोधनाचं, तर ते करण्यासाठी त्याच्यावर अभ्यास करणं जरुरीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलेलेच आहेत, वाचाल तर वाचाल. एकच शब्द त्यांनी पुन्हा घेतलेला आहे, पण त्यांचे अर्थ मात्र वेगवेगळे आहेत. ते ऐकायला आणि वाचायलाही सेम आहेत. वाचाल पण काय वाचणार आहे आपण तेही समजलं पाहिजे. दुर्दैव आहे दोन हजार चोवीस आलेलं आहे. आज सर्वजण डिजिटल दुनियेमध्ये व्यस्त झालेली आहेत आणि दुनिया जवळ आली आहे पण माणूस माणसापासून दूर गेलेला आहे. पण तरीही या डिजिटल दुनियेला सुद्धा चॅलेंज जर कोणाचे विचार करत असतील ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा. कारण जेव्हा आपण यांना यांचे विचार वाचतो किंवा यांना इतिहासामध्ये पाहतो त्यावेळेस आपल्याला आपली पात्रता समजते. कारण आज आपण जेवढ्याही नाकुट्याने म्हणा, स्वाभिमानाने म्हणा, आज जर आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत तर ती बंडखोर वृत्ती आपल्याला आपल्या पूर्वजापासून, आपल्या इतिहासापासूनच मिळते. तर तुमच्यासारखे जोपर्यंत समाजाला प्रबोधन करणारे, क्रांतिकारकाच्या विचारावर चालणारे सैनिक आहेत, तुम्हासारख्या सैनिकांची गरज खूप आहे. कारण आम्ही जसं आमच्या फुले शाहू आंबेडकरांना फॉलो करतो, तुम्ही फॉलो करताय, तुमची प्रेरणा आणि तुमचे जे निष्कर्ष असतील किंवा ऑर्डर्स असतील की आजच्या तरुण पिढीने काय केलं पाहिजे, तर तरुण पिढीला सर्वात प्रथम त्यांचा इतिहास असणं माहिती जरुरी आहे. आणि तरुण पिढी थोडीशी भरकटलेली आहे आणि संविधान जे आपण म्हणतोय, संविधान संविधान, माझ्यासाठी संविधान महिला वर्गासाठी तर अधिक महत्त्वाचं आहे, अधिक. कारण जसं की आपण कृष्णाची पूजा करतो, गणपतीची पूजा करतो, करावी, बायकांनी करावी, पण व्रत उपास करून तुम्हाला न्याय मिळणार नाही याचंही भान असावं. जर आपण लग्न ब्राह्मणाच्या साक्षीने लावतो पण डायव्होर्स मात्र आपल्याला कोर्टातच घ्यावा लागतो, तिथं ब्राह्मण येत नाही. तर हे झालं रिअलिस्टिक प्रॅक्टिकल माइंड. माझ्या मते श्रद्धा भक्ती असावी ती मंदिरामध्ये. मंदिराच्या बाहेर जेव्हा तेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला तुमचे डोकंच वापरायचं असतं. जो थोर आहे तुम्ही त्याला थोरासारखा रिस्पेक्ट केला पाहिजे, फॉलो केलंच पाहिजे. आणि हे तरुणांनी नम्रपणे आपणच शिकलं पाहिजे, कारण या भारत भूमीला सम्राट अशोकांचा वारसा आहे आणि शांतीचा संदेश देणारे युद्ध नकोय तर बुद्ध हवा, त्यासाठी आपल्याला तथागत गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म माहिती करून घ्यायला हवा आहे आणि त्याप्रमाणे आचरण करायला हवं. एवढंच सांगते. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल. Thank you. Jai Bhim.